प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Bhimshankar Ramji Ambedkar, option B Babasaheb Bhimrao Ambedkar, C Ramji Bhimrao Ambedkar आणि ऑप्शन डी भीमराव रामजी आंबेडकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भीमराव रामजी आंबेडकर. प्रश्न क्रमांक 2, बाबासाहेबांनी आपले प्राथमिक शिक्षण कोणत्या ठिकाणी घेतले होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Thane, option B Mumbai, option C Dapoli आणि ऑप्शन डी पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दापोली. प्रश्न क्रमांक 3, 1907 या वर्षी बाबासाहेबांनी कोणती परीक्षा उत्तीर्ण केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A matric, option B PhD, option C doctor of science आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मॅट्रिक्स. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळाला? ऑप्शन आहे आपले ए 1995, बी 1990, सी 1952 आणि डी 1966. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1990. प्रश्न क्रमांक 5, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्रिमंडळात कोणत्या पदावर होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए वाहतूक मंत्री, ऑप्शन बी कायदे मंत्री, ऑप्शन सी परराष्ट्र मंत्री आणि ऑप्शन डी रक्षामंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कायदे मंत्री. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे कितवे कायदेमंत्री होते? ऑप्शन आहे ए दुसरे, बी चौथे, सी पहिले आणि डी तिसरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पहिले. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब कोणत्या प्रांतातून संविधान सभेवर निवडून आले होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पश्चिम बंगाल, ऑप्शन बी मद्रास प्रांत, ऑप्शन सी मुंबई प्रांत आणि ऑप्शन डी यापैकी नाही.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1920 साली मूकनायक नावाची वृत्तपत्र कोठे सुरू केले होते? ऑप्शन आहे ए दिल्ली, बी मुंबई, सी पुणे आणि डी नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या शिष्यवृत्ती प्राप्तीमुळे बाबासाहेब न्यूयॉर्कमध्ये शिकण्यास गेले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बडोदा राज्य, ऑप्शन बी महाराष्ट्र राज्य, ऑप्शन सी मुंबई आणि ऑप्शन डी पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बडोदा राज्य. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर बाबासाहेबांनी MAची मास्टर डिग्री कोणत्या देशात प्राप्त केली? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A England, option B America, option C France आणि ऑप्शन डी इटली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. प्रश्न क्रमांक 11, कोलंबिया विश्वविद्यालयात बाबासाहेबांनी कोणत्या विषयात डिग्री प्राप्त केली होती? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए इतिहास, ऑप्शन बी अर्थशास्त्र, ऑप्शन सी दर्शनशास्त्र आणि ऑप्शन डी वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 12, मुंबईतील सिद्धनाम कॉलेजमध्ये बाबासाहेब कोणत्या विषयामध्ये प्रोफेसर बनले होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए नागरिकशास्त्र, बी अर्थशास्त्र, सी इतिहास आणि डी विज्ञानशास्त्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अर्थशास्त्र. प्रश्न क्रमांक 13, कोलंबिया विश्वविद्यालयाद्वारे बाबासाहेबांना डॉक्टरेट पदवीने सन्मानित केव्हा केले गेले होते? ऑप्शन आहे ए 8 जून 1928, बी 8 जून 1927, सी 8 जून 1923 आणि 8 जुलै 1924. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी 8 जून 1927. प्रश्न क्रमांक 14, डॉक्टर बाबासाहेबांच्या खाजगी पुस्तकामध्ये एकूण किती पुस्तके होती? ऑप्शन आहे ए 40,000, बी 30,000, सी 50,000, डी 60,000.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 50,000. प्रश्न क्रमांक 15. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कशाचे जनक म्हटले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए अंतराळ संशोधनाचे, बी भारतीय विज्ञानाचे, सी भारतीय अर्थशास्त्र आणि डी भारतीय राज्यघटनेचे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारतीय राज्यघटनेचे.